बाकी अहमदपुरी यांचा एक शेर आहे, सोचते रहने से मंजिल कभी मिलती नहीं, चलते जाओ रस्ते से रस्ता मिल जाता है. असा मनमोकळा निवांत प्रवास करण्यासाठी आणि जीवन गगन मी पाखरू असं मस्त भटकण्यासाठी आपल्या सोबतचा साथीदार पण तसाच हवा. भारतीय रस्त्यांसाठीचा अनेक वर्षांसाठीचा असा सच्चा दणकट साथीदार म्हणजे ambassador car. खऱ्या अर्थाने भारतीय रस्त्याचा राजदूत, सदिच्छादूत ठरलेला हा ब्रँड, त्याच्याबद्दलच जाणून घेऊया आजच्या स्मृतिगंध प्रस्तुत एका ब्रँडची गोष्ट या भागामध्ये. एक काळ असा होता की भारतात राजे रजवाडे यांच्या महालाशी हत्ती झुलायचा आणि म्हटलं जायचं गजांत लक्ष्मी. काळ बदलला, संकल्पना बदलली आणि ज्याच्या दाराशी ambassador car उभी तो खऱ्या अर्थाने गजांत लक्ष्मीचा मालक अशी संकल्पना निर्माण झाली. हा प्रवास सुरू कसा झाला तर ब्रिटिश अमदानीचा तो सगळा काळ, ते जसे वागतात, ते जसे वावरतात तसंच त्याचं अनुकरण करण्याचा तो सगळा काळ होता. युनायटेड किंगडममधला लोकप्रिय car brand Morris Oxford Series 3 त्याच्या धर्तीवर भारतामध्ये जन्माला आलेली गाडी म्हणजे ambassador car. मात्र सुरुवातीला या गाडीचं नाव होतं हिंदुस्तान लँडमास्टर. ब्रिटिश मोटर्स कॉर्पोरेशनची ही निर्मिती होती, पण त्यानंतर हिंदुस्तान मोटर्सनी ही गाडी, त्या गाडीचे हक्क विकत घेतले. हिंदुस्तान मोटर्स मूळची ब्रिटिश कंपनी, पण नंतर मात्र अस्सल भारतीय झालेली ही कंपनी. हिंदुस्तान मोटर्सनेच या कारचं नाव बदललं आणि 1958 मध्ये ही कार झाली ambassador car. एखाद्या ब्रँडचं कसं वैशिष्ट्य असतं बघा, म्हणजे तीच गाडी मोठे मोठे राजकारणी वापरणार, श्रीमंत उद्योजक वापरणार, तीच गाडी रेसिंगमध्येही धावणार आणि तीच गाडी रस्त्यावर टॅक्सी म्हणून सुद्धा उतरणार. या सगळ्या गोष्टींचं भाग्य ambassador कारला लाभलं. भारतातली पहिली वहिली भारतीय बनावटीची कार बनण्याचा बहुमान ambassador कारकडे जातो. त्याचप्रमाणे डिझेल इंजिनचा वापर करणारी ही कार त्याही दृष्टीने वेगळी, अनोखी ठरते. मात्र त्या काळामध्ये डिझेल इंजिनचा वापर हा सगळ्या कारना, खाजगी कारना त्याची परवानगी नव्हती, सरकारने ती दिलेली नव्हती. फक्त टॅक्सीमध्ये हे डिझेल इंजिन वापरलं जायचं आणि त्यामुळे ambassador कारची टॅक्सी सुद्धा झाली. ही ब्रँड ambassador खऱ्या अर्थाने सदिच्छा दूत याकरता होती, कारण तो एक असा मोठा काळ होता की भारतीय प्रशासनातल्या सगळ्या मंत्र्यांच्या, महत्त्वाच्या पदाधिकाऱ्यांच्या गाड्या या ambassador car असायच्या. त्यामुळे कुठलाही पुढारी जर ambassador कारमधनं उतरला नाही तर तो पुढारीच नाही, ही अशी जनमानसामध्ये एक समजूत तयार झालेली होती.
एकीकडे ही अशी राजेशाही गाडी, तर दुसरीकडे कालीपिली टॅक्सी, म्हणजे प्रीमियर पद्मिनी ही कालीपिली होण्याच्या आधी ambassador car ही कालीपिली होती. तुम्ही त्या वर्गातले आहात का? म्हणजे मी तर त्या वर्गातली आहे की जर समोर एखादी कालीपिली प्रीमियर पद्मिनी आहे, तिच्यात तुम्ही बसायला जाणार आणि तेवढ्यात पाठून येताना जर अँबी दिसली, अँबी म्हणजे आपल्या सगळ्यांची लाडकी ambassador car, तर ती गाडी सोडून पाठच्या अँबॅसेडर टॅक्सीमध्ये बसण्यासाठी जर तुम्हीही धावला असाल तर तुम्ही हार्डकोर अँबी फॅन आहात. 2014 पर्यंत ambassador car ही भारतामध्ये होती आणि लोकांच्या अभिमानाचा विषय होती. मग असं काय झालं? मानसिकता बदलली. म्हणजे एकेकाळी प्रशस्त घरांमध्ये राहणारा आपला भारतीय माणूस छोट्या छोट्या ब्लॉक्समध्ये गेला, त्यामुळे अवाढव्य गाड्या त्यांची त्याला अडचण व्हायला लागली. मग छोटी गाडी तिला एक पसंती दिली जाऊ लागली. प्रीमियर पद्मिनी, मारुती 800 याच्याकडे माणसांचा कल झुकला आणि आपसुकच या सगळ्या बदलामध्ये ambassador car थोडीशी मागे राहिली. एकेकाळी ambassador कारची प्रतीक्षा यादी 5 वर्षांची होती, म्हणजे 5 वर्ष वाट बघायला लागायची तेव्हा ही गाडी तुमच्या दारामध्ये येणार. पण जसजशा इतर ब्रँडच्या गाड्या मार्केटमध्ये यायला लागल्या तसा तसा हा वेटिंग पिरियड खाली घसरत आला आणि एका वर्षाच्या प्रतीक्षा यादीनंतर तुम्हाला ambassador car मिळायला लागली. इतर गाड्यांचं येणं या कारसाठी थोडंसं मारक ठरलं. आज ambassador car भारतामधल्या रस्त्यांवरती धावत नाही. अनेकांच्या संग्रहामध्ये आजही गाडी आपल्याला दिसून येते आणि जेव्हा विंटेज कारच्या रॅलीमध्ये ही गाडी उतरते, आपल्या सगळ्यांच्या माना बाकी सगळ्या गाड्या सोडून अँबॅसेडरकडेच वळतात. कारण अनेकांनी त्या काळामध्ये मनात ही सुप्त इच्छा बाळगली असेल की एकदा तरी अँबॅसेडरमध्ये बसायचं. त्या साध्या अँबॅसेडर टॅक्सीत बसल्यानंतर सुद्धा आपण कोणीतरी महान झालेले आहोत आणि आपल्याला सुद्धा काहीतरी असा अधिकार आलेला आहे, असा एक आविर्भाव आपसूक आपल्या अंगात यायचा आणि ही त्या ब्रँडची किमया होती. आज ambassador car फक्त आठवणीत राहिली आहे. उत्तरापाराजवळ हिंद मोटर्स नावाचं एक रेल्वे स्टेशन आहे. ते रेल्वे स्टेशन बघून अनेकांना या आपल्या लाडक्या अँबीची आठवण येते. पुन्हा पुन्हा मध्ये काही अफवा येत राहतात की ambassador car आता थोड्याशा लहान आकारामध्ये नव्या बदलांसह भारतीय रस्त्यांवर धावण्यासाठी येणार आहे, पण तसं काही होताना दिसत नाही. अटल बिहारी वाजपेयी यांच्या काळामध्ये प्रशासकीय सेवेमधनं ambassador कारला निरोप देण्यात आला. त्याच्याऐवजी दुसऱ्या ब्रँडच्या गाड्या भारतीय शासनाने वापरण्याचा निर्णय घेतला आणि त्याचाही फटका या ब्रँडला बसला. असा हा आठवणींमधला सदिच्छा दूत ठरलेला ब्रँड, त्याच्या अनेक आठवणी तुमच्याही मनात असतील. तुमच्या कुणा नातेवाईकाकडे ambassador car होती का? मला चांगलं आठवतंय, आमच्या एका नातेवाईकांकडे होती ही कार. ही गाडी आमच्या बिल्डिंगच्या बाहेर उभी राहिल्यानंतर आसपासचं तमाम पब्लिक आमच्याकडे ज्या नजरेने बघायचं ती नजर मला आजही आठवते. असा त्या गाडीचा मान होता. आज मात्र कितीही आपण म्हटलं तरी हे सगळे ब्रँड आपल्या विस्मृतीत गेलेले आहेत. मध्येच कुठल्या तरी एखाद्या जुन्या चित्रपटामध्ये आपल्याला ambassador car दिसते आणि मग वो भी क्या जमाना था अशा आपल्या एकदम सगळ्या रॉयल आठवणींना आपण उजाळा द्यायला लागतो. ambassador car आठवताना मला किशोर कुमार यांचं गाणं आठवतं, किसका रस्ता देखे ए दिल ए सौदाई. आणि त्याच्यातली पुढची जी ओळ आहे, भूली दुनिया तुझे भी मुझे भी फिर भी क्यों आंख भराई. ambassador car भारतीय रस्त्यांवरचा खऱ्या अर्थाने सदिच्छा दूत ठरलेला हा ब्रँड गायब झाल्याचं दुःख खरंच मनाला खूप जाणवतं. तुम्ही सुद्धा अँबीचे फॅन होता का? ambassador कारमधनं कधी प्रवास केला होता का? या कारच्या तुमच्या आठवणी काय सांगता आहेत? आमच्यापर्यंत त्या येऊ द्या कमेंट बॉक्समधनं. ambassador कार सोबतचा एखादा जर का छान झकास रुबाबदार फोटो असेल तर तो सुद्धा पोस्ट करायला विसरू नका. आमची ही एका ब्रँडची गोष्ट मालिका तुम्हाला कशी वाटते? कोणकोणते आणखी ब्रँड तुम्हाला या मालिकेमध्ये जाणून घ्यायला आवडतील? आमच्यापर्यंत ते सुद्धा कमेंटमधनं नक्की कळवा. आज आपल्या लाडक्या अँबीच्या आठवणींमध्ये रमत असताना इथेच थांबूया. पुन्हा एखाद्या नव्या एपिसोडमध्ये आपली नक्की भेट होईल हा विश्वास आहे मला. आणि त्यामुळे स्मृतिगंध प्रस्तुत एका ब्रँडची गोष्ट या आजच्या भागातनं मी रश्मी वारंग आपल्याला करते. टाटा.